तटकरेंचा हा शिलेदार शिंदे गटासाठी ठरणार डोकेदुखी. रायगड जिल्ह्याचं राजकारण सध्या अनेक अंगाने चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पालकमंत्री पदासाठी होणारा वाद, मंत्री भरत गोगावले यांचा व्हायरल झालेला अघोरी पूजेचा व्हिडिओ, आमदार महेंद्र थोरवे यांच्याबद्दल तर दर महिन्याला काहीतरी बातमी येत असते. नुकतेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या टीकेने ते चांगलेच बॅकफुटवर गेले होते.
रायगडमध्ये ज्या पद्धतीचं एक आमदार असताना राष्ट्रवादीला जे काही या ठिकाणी पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं, हे खरोखरच शिवसेनेसाठी अतिशय दुःखदायक गोष्ट आहे आणि शिवसैनिकांना या गोष्टीचा फार तीव्र तीव्र चीड आहे मनामध्ये की अशा पद्धतीचं पालकमंत्रीपद तीन आमदार असताना सुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं. आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे की बाबा दोन्ही तिन्ही नेत्यांनी एकत्रपणे येऊन जो संघर्ष आम्ही केलेला आहे त्या संघर्षाची जाणीव तरी कमीत कमी या ठिकाणी ठेवावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढून देखील महेंद्र थोरवे यांना घाम फोडणारे सुधाकर घारे यांनी मागील सहा महिन्यात कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादीमध्ये प्रचंड प्रवेश घडवून आणले. विद्यमान आमदारांच्या अनेक गोष्टी सातत्याने बाहेर काढत तटकरे कुटुंबाला भरभक्कम साथ त्यांनी दिली. त्यांच्या याच उत्कृष्ट कामगिरीमुळे आता थेट रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. आता प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सुधाकर घारे यांच्या संघटन कौशल्याच्या बळावर शिंदे गटाला जेरीस आणण्याचं काम करण्याचा मानस तटकरे यांचा असू शकतो. सुधाकर घारे यांची तटकरे कुटुंबावर असणारी निष्ठा, प्रशासकीय पकड, प्रश्नांची जाण आणि संपूर्ण जिल्ह्यात असणारं नेटवर्क या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन करण्यासाठी राष्ट्रवादी सज्ज झाल्याचं या निमित्तानं पाहायला मिळत आहे.